नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानांची भजी. यासाठी आपल्याला लागणार आहे जिरे, आले, लसूण, मिरची, खाण्याचा सोडा, हळद, धने पावडर, कोथिंबीर, त्याचप्रमाणे डाळीचे पीठ आणि अळूचे पानं. अळूचे पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहे. सर्वात आधी मिक्सरमध्ये आले, जिरे, लसूण, त्याचप्रमाणे मिरची याची पेस्ट करून घेणार आहे. आता आपली अळूच्या भजीसाठी लागणारी पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट आता घेतलेल्या डाळीच्या पिठामध्ये मी टाकून घेणार आहे. आता या पिठामध्ये हळद, धने पावडर, थोडा खाण्याचा सोडा, कोथिंबीर, त्याचप्रमाणे चवीनुसार मीठही टाकून घेणार आहे. आता हे सर्व मी थोडे थोडे पाणी टाकून चांगले घट्ट असे पीठ भिजून घेणार आहे. सर्व चमच्याने एका बाजूने फिरवून चांगले फेटून घ्यायचे आहे. बघा, हे आपले पीठ आता तयार झालेले आहे. आता अळूच्या भजीसाठी लागणारे पान मी चाकूने चांगले चौकोनी तुकडे कापून घेणार आहे. आपले सर्व तुकडे आता तयार झालेले आहे. बाजूला मी तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. आता मी तयार केलेले चौकोनी तुकडे डाळीच्या पिठात बुडवून त्याच्या मोठ्या आकाराच्या भज्या काढून घेणार आहे. कढईत फक्त 2 ते 3 भजे टाकावेत, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाही. भजे चांगले खरपूस तळून घ्यावे. आता आपले भजे चांगले तळून खाण्यासाठी तयार झालेले आहे. कशा वाटल्या माझ्या या अळूच्या भज्या कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.